हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण पेपर फुटीच्या घटनेमुळं आणि ते पेपर फुटल्याचं सिद्ध झाल्यामुळं एक भरती रद्द करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांनीसुद्धा फार मोठा लढा उभा केला होता. त्या विद्यार्थ्यांच्या लढ्याला यश प्राप्त झालेलं आहे आणि अखेर ती भरती रद्द करण्याचे आदेश संबंधित विभागाच्या मंत्र्यांना दिलेले आहेत. आता ती भरती कोणती आहे, कोणत्या विभागाची आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच तसंच पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच आणि संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र राज्य शासनाच्या मृदा आणि जलसंधारण विभागाच्या वतीने विविध पदांसाठी घेण्यात आलेल्या सहाशे सत्तर पदाची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे कोणती भरती रद्द झालेली आहे, तर मृदा आणि जलसंधारण विभागाची भरती रद्द झालेली आहे. कशामुळं रद्द झालेली आहे, तर अमरावतीच्या ड्रीमलँड परीक्षा केंद्रावर वीस आणि एकवीस फेब्रुवारीला विविध पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती आणि त्यावेळेला तिथं पेपर फुटल्याचे आरोप झालेले आहेत पहा. तर या ठिकाणी पहा, यावेळी परीक्षा केंद्रावर पेपर फुटल्याच्या घटनेने एकच गोंधळ उडाला होता. या घटनेत परीक्षा केंद्रावरील कर्मचाऱ्याकडूनच हा पेपर फोडला गेल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला होता. त्यानंतर त्यांचे याचे तीव्र पडसाद उमटत अनेकांनी याविषयी तक्रार दाखल करत हा प्रश्न लावून धरला होता. परिणामी विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये तसेच परीक्षेबाबत विश्वासार्हता कायम राहावी या उद्देशाने ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत राज्याचे मंत्री संजय राठोड यांनी संबंधित विभागाला आदेश दिले असल्याची माहिती समोर आली आहे आणि या संदर्भात बातम्यासुद्धा वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये आलेल्या आहेत. तर मृदा आणि जलसंधारण विभागाची जी सहाशे सत्तर पदांची भरती होती ती रद्द झालेली आहे आणि त्याचं कारण म्हणजे पेपर फुटीची घटना उघडकीस आली आणि पेपर फुटला तेव्हापासून विद्यार्थ्यांनी फार मोठा लढा या ठिकाणी उभा केला होता. तर त्यांच्या आंदोलनालाच हे यश मिळालेलं आहे असंच म्हणावं लागेल आपल्याला. तर ही एक भरती रद्द झालेली आहे आणि आता यानंतर तरी ही भरती प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित व्हावी हीच अपेक्षा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.